तर मित्रांनो, दादा आहेत आपले. दादा, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी? आधी सर्वात आधी आज तुमची घरची गाडी पळाली आणि पहिलाच गुलाल झाला घरच्या गाडीचा, त्याविषयी काय सांगाल?
घरची गाडी आम्ही पहिल्यांदाच बोलवली. काही दिवसापासून इच्छा होती आमची घरची गाडी पळवावं म्हणून, ते आज पळवली. बघू, अं, यांचा टिटवाळकरांचा घर, त्यांचा बालमान नखऱ्यांचं नाव होता. मग घरची गाडीवरच पकडायची इच्छा होती, पकडू पकडली बरं. ती पळवायची इच्छा होती, बघू कशी पळवती गाडी. जिंकली आज गाडी, बरं वाटतं सगळं.
हा, अभिनंदन तुम्हाला. आणि दादा, अजून काय सांगाल? आज त्या दिवशी पण आम्ही बघितलं रायबा, तिथं शेलूला पण गुलाल झाला, मस्त पलतं रायबा. तर कसं
रायबा चांगला बोलते, पब्लिकवरून चांगला बोलते, अपेक्षेनुसार आमच्या चांगलाच बोलते बाई. म्हणजे कोणी जरी आमचं काय पहिला फिरायला झालं तरी आमची घरची गाडी पळवायची ताकद आहे.
आहे ना.
आहे.
आणि दादा, अजून कसं यो नियोजन आपल्याला यो आजचं तुम्ही केला होता, यो नाव तुम्ही फिरवला का? बॅनरवर नाव होता का काय?
त्यांचं नाव होता नारपोळीच्या मामा, त्यांना नखरा नाही, बॅनरवर नाव होता.
अड्ड्यामध्येच नाव होता, बॅनरवर नाव होता.
आम्ही विचार केला काय बरं घरची गाडी पळवू एकदा, म्हणून यांना विचारला बोलू बोलून काय माहिती.
आणि रायबाचं भविष्य कसं बघता दादा? आपला यांनी तर नाव आपला खूप कमवलं आहे आणि रायबाचा विषय काय सांगाल दादा? आणि दादा, आजचं आयोजन कसं होतं? काल मी आयोजकांची मुलाखत सुद्धा घेतलेली, त्यावेळी सांगितलेलं आम्ही फाटीमध्ये कोणालाच उभा राहून नाही देऊ. तर कसं बघायला भेटलं आयो- आयोजन?
आयोजन एक नंबरच होता. काल पण त्यांच्याशी आमची चर्चा झाली फोनवर, काही पण सांगला तुम्हाला काय तकलीफ होणार नाही, पाठीने पण पब्लिक येणार नाही. तेही बोलल्याप्रमाणे तसं वागलं आणि अतिशय सुंदर असं आयोजन चालू आहे आता. पब्लिक पण साथ देते त्यांना.
बरं.
त्यांनी नाव कमवले माहिती मुनी रायबा पण तसंच कमवलं, आमची अपेक्षा आहे त्याच्याकडून. आता बघू अजून चार पाच महिने जायचं अजून.
आणि नवीन वर्ष झाले सुरू आणि तुमची घरची गाडी पळाली, खूप सुंदर, अभिनंदन तुम्हाला. तर चालेल दादा, बोलले इतकं धन्यवाद.
धन्यवाद.